या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापुरामध्ये लवकरच तेजज्ञान फाउंडेशन अर्थात हॅपी थॉट्स तर्फे संपूर्ण लक्ष शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये फाउंडेशनचे संस्थापक तथा विचार नियमचे रचनाकार सरश्री यांचं मार्गदर्शन लाभणार आहे, असं फाउंडेशनच्या सदस्या राजश्री घाडगे यांनी the news प्लसला बोलताना सांगितलं.
हॅपी थॉट्स. माझे नाव राजश्री घाडगे. मी तेजज्ञान फाउंडेशनकडून बोलत आहे. तेजज्ञान फाउंडेशन एक अशी आध्यात्मिक संस्था आहे की जिला भारतातील पहिली I S O प्रमाणित केलेली संस्था आहे. तर या संस्थेमार्फत आपल्या सोलापूरमध्ये एक सुंदर अ, शिबिर होत आहे. त्याचं नाव आहे संपूर्ण लक्ष. संपूर्ण लक्ष शिबिर हे सोलापूरमध्ये अ, मार्कंडे कॉम्प्युटर सेंटर, जोड बसवण्णा चौक येथे सात डिसेंबरला होत आहे. या शिबिरातून सर्वांना तणावमुक्त आनंदित जीवन जगण्याची कला भेटणार आहे. तर सर्वांनी या शिबिराचा भरपूर लाभ घ्यावा. धन्यवाद.
मॉडर्न स्कूलच्या सभागृहामध्ये या शिबिराचा उद्घाटन कार्यक्रम पार पडला. यावेळी सर्वांच्या जीवनामध्ये प्रेम, आनंद, मौन यावं यासाठी सर्व सदस्यांनी प्रार्थना केली आणि शिबिरास जास्तीत जास्त लोकांना आणण्याचा संकल्प केला. यावेळी सुरेंद्र मायनाळ, सुहास सोनी, इराप्पा लातुरे, पुरुषोत्तम वैद्य, रमेश काजळे, प्रशांत कोणदे यांसह हॅपी थॉट्सचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.